हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Welcome back to my YouTube channel. आता श्रावण महिना चालू आहे आणि मी महादेवाच्या मंदिराचा व्हिडिओ घेऊन येणार नाही असं कसं होईल? तर मी महादेवाच्या मंदिराचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. श्री सोमेश्वर मंदिर, मंदिराच्या समोरच इथे श्री शिवाजी महाराजांचा पुतळा इथे आहे. हे मंदिर 700 वर्षापूर्वीचं जुनं आहे असं म्हटलं जातं. तर मी पहिल्यांदाच या मंदिरामध्ये आलेले होते. तर माझ्या एका कलिगनी सांगितलं होतं हे मंदिर खूप पाहण्यासारखं आहे, तर आम्ही आलेलो आहोत. आणि इथे राईट साईडला तुम्ही पाहू शकता फराळाबद्दल वगैरे माहिती लिहिलेली आहे किंवा तुम्हाला अन्नदान वगैरे करायचं असेल तर. आणि इथे सोमवारी अन्नप्रसादाचे फराळाचे वाटप केले जाते. श्रावण महिना चालू होण्याच्या आधी एक वीक आम्ही आलेलो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तरी सोमवारी श्रावण असो किंवा नसो इथे असते, भरपूर गर्दी असते. इथे आल्यानंतर छोटे छोटे मंदिर पण आहेत मध्ये वेगवेगळ्या देवदेवतांचे. आणि समोर जेव्हा आपण जाऊ तिथे मेन आपलं महादेवाचं मंदिर आहे. तर इथे असं मी ऐकलं होतं की 12 ज्योतिर्लिंगाची देखील प्रतिकृती आहे. मला विशेष म्हणजे ते देखील पाहायचं होतं, पण त्या दिवशी एंट्री ते ओपन झालं नसल्यामुळे आम्ही ते पाहू नाही शकलो. पण मी त्याचा व्हिडिओ वेगळा एक सेपरेट घेऊन येणारच आहे. श्रावण महिन्यातच मी ते 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती बनवलेली आहे. तिथे नॉमिनल फीस असते एंट्रीसाठी आणि ते आपण बघू शकता. ते ह्या मंदिरातच आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच मी की कोणत्या साईडला ते आहे. तर हे ओम नमः शिवाय लिहिलेलं हे मेन महादेवाचं मंदिर आहे. आणि इथे खूप प्रसन्न वाटलं मला. मोठमोठी झाडी आहेत, एकदम छान वातावरण आहे, थंड हे दगडाचं बांधकाम असल्यामुळे थंडगार वाटत होतं. आणि अजून आता तुम्ही एंट्री केल्यानंतर पाहू शकता हा जो वरती गोल घुमट आहे त्याच्यावर किती चित्र रेखाटन छान केलेलं आहे. वेगवेगळ्या देवदेवतांचे चित्र रेखाटन केले आहे. एंट्रीला देखील हे जे ब्राऊन कलरमध्ये केलेलं आहे तिथे देखील वेगवेगळे चित्र रेखाटन केलेले आहे. तर ह्या नंदीचे दर्शन घेऊन मी पुढे निघाले. आणि इथे उजव्या साईडला देखील तुम्ही पाहू शकता हा मंदिराचा गाभारा आहे आणि उजव्या साईडला एक महादेवाची ती पिंड आहे. आणि इथून मध्ये एक गाभारा आहे खाली आणि तिथे आपल्याला मेन महादेवाचे दर्शन करायला भेटते. त्याचा व्हिडिओ मी घेतलेला आहे, त्यांची परमिशन घेऊन तो पुढे अटॅच केला आहे. आता इथे श्री विष्णूचे चित्र रेखाटन केलेले आहे, श्री ब्रह्माचे देखील चित्र रेखाटन या ठिकाणी केलेले आहे. अतिशय सुंदर असे वेगवेगळे चित्र. आणि इथे ती स्क्रीन लावलेली आहे महादेवाच्या मंदिरात. जेव्हा खूप गर्दी असते, वेटिंग असते, तेव्हा इथे इथून लाईन असते, तर लोक पाहू शकतात की मध्ये महादेवाचं दर्शन वगैरे घेऊ शकतात.
तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता किती मोठी मोठी झाडे आहेत इथे आणि खूपच प्रसन्न मला इथे येऊन वाटलं. खरंच तुम्ही नक्की एकदा विजिट करा. पाषाणमध्ये असलेले हे मंदिर आहे आणि असे म्हटले जाते की साक्षात जिजाऊंच्या हस्ते ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आता हे आहे हनुमानाचे मंदिर आणि इथे ह्या छोट्या मुली मला भेटल्या, त्या म्हणत होत्या आमचा फोटो काढ दीदी, पण त्यांना जेव्हा विचारलं मी तुम्हाला कसा देऊ तर त्याचे उत्तर त्यांना देता नाही आले, पण त्यांना फोटो काढायचा होता. ठीक आहे म्हणलं आणि त्यांनाही व्हिडिओमध्ये घेतलं. आता हे इथे गणपतीचे देखील मंदिर आहे. हे इथे तुम्ही गणपतीचे दर्शन घेऊ शकता. असे छोटे छोटे 4-5 मंदिर आणि मेन महादेवाचं मंदिर अशी इथे ही रचना आहे. आता हे इकडे आहे यज्ञमंडप. मी यज्ञमंडप बघायला जेव्हा जात होते तेव्हा एक मुलगा तिथे होता. मी त्याला विचारलं नेमकं काय करतोय, तर हां, तर तिथे कबुतराला, त्या कबुतराच्या पायाला इजा झाली होती, तर तो ते पाहत होता की नेमकं काय झालं आहे. मी तेव्हा त्याला विचारलं तेव्हा त्यांनी ते उत्तर दिलं. तर हा होता यज्ञमंडप आणि 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती कुठे आहे ते मी तुम्हाला दाखवणार होते. तर हे लेफ्ट साईडचे जे स्टेप्स आहेत त्याच्यावरती पलीकडून रस्ता आहे आणि तिकडच्या साईडला त्या प्रतिकृती तुम्हाला दिसतील. तर मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की त्याच्यावरती घेऊन येणारच आहे. आणि मग असे सर्व छोट्या छोट्या मंदिराचे, हे काळभैरवनाथ मंदिर होते, याचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. तर तुम्ही नक्की ह्या मंदिराला भेट द्या आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवाचे मंदिराचे दर्शन घेतलेले खूप पवित्र मानले जाते, त्यामुळे तुम्ही नक्की दर्शन घेऊ शकता. पाषाणमध्ये आहे आणि याच्या मागेच रामनदी आहे असे म्हटले जाते. तर हे गाभाऱ्याचा व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे. तर भेटू मग नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.